संजयभाऊ देरकर यांच्या नेतृत्वात भगवा सप्ताह व जनसंवाद यात्रेला प्रारंभ. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने भगवा सप्ताह व जनसंवाद यात्रेचे आयोजन वणी विधानसभा क्षेत्रात करण्यात आले आहे. सदर सप्ताह हा आज 4 ऑगस्ट रोज रविवार ते 11 ऑगस्ट रोज रविवारपर्यंत हे सप्ताह आठवडाभर चालणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आज सकाळी 10 वाजता वरोरा रोड वणी येथील स्थित शिवसेना जनसंपर्क कार्यालयात एकत्रित आले. त्यानंतर श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज देवस्थान येथे जाऊन श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज यांची पूजा अर्चना करून महाआरती करून भगवा सप्ताह व जनसंवाद यात्रेचा शुभारंभ केला. त्यानंतर जनसंपर्क कार्यालय गाठून सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर वणी विधानसभा प्रमुख संजयभाऊ देरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदस्यता नोंदणी अभियानास सुरुवात झाली. गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हे ब्रीद घेऊन पक्षाला बळकट करण्याचा दृष्टिकोनातून देरकर यांनी या सप्ताहाच्या अनुषंगाने वणी उपविभागात विविध उपक्रम राबविण्यात आले असल्याचे ते बोलले. 6 ऑगस्ट रोजी वणी येथील जनसंपर्क कार्यालयात ज्येष्ठ शिवसैनिकाचा सत्कार होणार आहे. तसेच वणी विधानसभा क्षेत्रामध्ये पक्षाच्या शाखा फलकाचे मोठ्या प्रमाणावर अनावरण होईल. प्रत्येक बूथवर मतदार यादीचे वाचन होणार आहे. कुणीही मतदानापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्याकरता ज्यांचे मतदान यादीत नाव नाहीत अशांचे नाव मतदान यादीत समाविष्ट करून घेण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घ्यावा असे वणी विधानसभा प्रमुख संजयभाऊ देरकर यांनी आवाहन केले. संतोषभाऊ माहुरे, सहसंपर्क प्रमुख विधानसभा वणी यांनी या निमित्ताने वणी विधानसभा क्षेत्रात भगवा फडकवल्याशिवाय इथला शिवसैनिक स्वस्थ बसणार नाहीत असा आशावाद त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तसेच तालुकाध्यक्ष रवी बोडेकर यांनी आपल्या मनोगतात संजयभाऊ देरकर यांच्या कार्याचा गुणगौरव करत शुभेच्छा दिल्या. माजी उपजिल्हा प्रमुख दीपकभाऊ कोकास, उपजिल्हा संघटिका दिमनताई टोंगे, माजी पंचायत समिती सदस्या सो पुष्पा मधुकर भोगेकर, तालुका संघटिका सो सुनंदताई गोहे यांची भाषणे झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे पदाधिकारी व शिवसैनिकांच्या उपस्थितीत कट्टर शिवसैनिक भगवान मोहिते यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे विधानसभा प्रमुख संजयभाऊ देरकर, सहसंपर्क प्रमुख संतोषभाऊ माहुरे, तालुकाध्यक्ष रविभाऊ बोडेकर, दीपकभाऊ कोकास, माजी उपजिल्हा प्रमुख दिमनताई टोंगे, उपजिल्हा संघटिका सो पुष्पा मधुकर भोगेकर, माजी पंचायत समिती सदस्या, सो सुनंदाताई गोये, तालुका संघटिका, अजिंक्य शेंडे, उपजिल्हा प्रमुख युवा सेना, सतीश आदेवार, झरी तालुका संघटक, विजय पानघटीकर, संचालक खरेदी विक्री संघ झरी, सतीश आदेवार, संतोषभाऊ कुचनकर, अजय डोहे, अहमद शेख, विजय पानघटीकर, प्रेमा धानोरकर, भगवान मोहिते, संजय डेठे, विनोद ढुमने, विठ्ठल बोंडे, अजय कौरासे, नंदू ढुमने, विठ्ठल बोंडे, अजय कौरासे, नरेश कोठारी, राजू लडके, प्रशांत बलकी, हरिदास किरझोडकर, दिवाकर भोंगळे, बंडू निदेकर, जगन खंडाळकर, विलास दगडी, आकाश आसुटकर, मोहम्मद असलम, सुभाष भोगेकर, श्रावण पाटील टोंगे, रामदास जौरकर, संतोष भोंगडे, राजू इद्दे, जगन जुंगरी व इतरत्र पदाधिकाऱ्यासह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Wani news express bureau report.
Shiv Sena प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रात भगवा सप्ताह आणि जनसंवाद यात्रा हा उपक्रम घेऊन दिनांक 4 तारखेपासून 11 तारखेपर्यंत हा भगवा सप्ताह पूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रात होत आहे. या ठिकाणी या सप्त्याचं निमित्त महाराष्ट्रात आपल्या ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिक आहे त्यांची सभासद नोंदणी ही प्रामुख्याने या सप्ताहाचा मेन उद्देश आहे की आपल्या या पक्षाची प्राथमिक सदस्य नोंदणी झाली पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून या 4 तारखेपासून हा सप्ताह सुरू होत आहे. या सप्त्याच्या निमित्ताने आम्ही वणी विधानसभा क्षेत्रात बाकी काही उपक्रम या ठिकाणी घेतले आहे. त्यात प्रामुख्याने जुने जे शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे, ज्यांच्या भरोशावरती या महाराष्ट्रातची शिवसेना एक मोठं संघटन मोठं उभं झालं, अशा शिवसैनिकांचा आम्ही 6 तारखेला या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केला आहे. त्यानंतर प्रत्येक गावात गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक या पद्धतीचं कार्य आणि हे प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, खेड्यापाड्यात या प्रत्येक ठिकाणी आम्ही शाखा फलकाचं अनावरण घेणार आहोत. वणी विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आता गेल्या मागच्या महिन्यात एक माझी वीज माझा अधिकार हा उपक्रम घेऊन शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास 150 ते 200 गावं पिंजून काढले आणि याच्या संदर्भात जनजागृती केली. त्याच पद्धतीने आम्ही या वणी विधानसभा क्षेत्रात प्रत्येक बूथवरती, प्रत्येक वणी विधानसभातील तिन्ही तालुक्यात वणी, मारेगाव आणि झरी आणि वणी शहर या शहरात आम्ही बूथ वाईज सभासद नोंदणी करणार आहोत. बूथ वाईज त्या मतदार यादीचं वाचनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी या शिवसेना पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर मतदार यादीचं वाचन घेणार आहोत, जेणेकरून कोणताही मतदार या मतदानापासून वंचित राहायला नको. ही पार्श्वभूमी घेऊन आम्हाला उद्धव साहेबांनी आदेश केले आहे, शिवसेना प्रमुखांनी आदेश केले आहे की कोणताही शिवसैनिक आपला सुटायला नको मतदार यादीतून आणि प्रत्येकाचं नाव या मतदार यादीत आलं पाहिजे, म्हणून त्याचं वाचन झालं पाहिजे. कारण या 8 तारखेपर्यंत हे वाचन आहे आणि याच्यानंतर 8च्या नंतर 22पर्यंत आपल्याला हे नोंदणी करायची आहे तहसील ऑफिसला मध्ये जाऊन किंवा इलेक्ट्रॉनिक्स याच्या माध्यमातून आपल्याला याची आपली मतदार यादीची नोंदणी आपल्याला करून घ्यायची आहे आणि 22च्या नंतर आपल्याला फायनल मतदार याद्या मिळणार आहेत. त्यासाठी कोणीही आपल्या या कोणताही व्यक्ती त्यापासून वंचित राहायला नको हा दृष्टिकोन ठेवून या सप्त्याच्या माध्यमातून आम्ही हा सप्ताह तर आम्ही करणारच 11पर्यंत, परंतु आमचा एक मानस आहे की आम्ही या मतदारसंघात कमीत कमी 50,000 शिवसैनिक नोंदणीचा कार्यक्रम आम्ही सर्व पक्षाच्या पदाधिकारी, महिला पदाधिकारी असो, युवक पदाधिकारी असो, सर्वांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही प्रत्येक बूथवरती राबवणार आहोत.